गांधीनगर ता. करवीर येथील ग्रामपंचायतीस ISO हा प्रमाणपत्र देऊन नुकतेच सन्मानित करण्यात आले. गांधीनगर, जिल्हा कोल्हापूर ग्रामपंचायतीस Innovative Quality Certification Private Limited या संस्थेकडून हे प्रमाणपत्र नुकतेच देऊन गांधीनगर ग्रामपंचायतीस सन्मानित करण्यात आले. हे मानांकन ग्रामपंचायतीचा कार्यप्रणालीतील पारदर्शता तसेच कार्यक्षम सेवा व गुणवत्ता व्यवस्थापनाचा पुरावा मानला जातो, अशी माहिती आज पत्रकार परिषदेत गांधीनगर ग्रामपंचायत कार्यालयात गांधीनगरचे ग्रामसेवक विजय पाटील व लोकनियुक्त सरपंच संदीप पाटोळे यांनी दिली. हे प्रमाणपत्र 28 जुलै 2026 पर्यंत वैध आहे. या प्रमाणपत्रासाठी संस्थेची एकूण तीन टप्प्यातील तपासणी प्रक्रिया पार पडावी लागते. ही मान्यता मिळवणे म्हणजे ग्रामपंचायतीने आपल्या सेवा कार्यपद्धतीत गुणवत्ता, पारदर्शकता आणि नागरिकाभिमुख धोरणाचा अवलंब केल्याचे प्रमाण आहे. हे प्रमाणपत्र मिळाल्याने गांधीनगर हे ISO मानकाचे पालन करणारे संस्थान म्हणून ओळखले जाणार असून यामुळे ग्रामस्थांच्या समस्या जलद आणि प्रभावीपणे सोडविण्यासाठी प्रयत्न अधिक सक्षम होतील. गांधीनगर ग्रामपंचायतीस ISO प्रमाणपत्र मिळावे यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री एस कार्तिकेयन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंत उगले, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, विस्तार अधिकारी संदेश भोईटे, गांधीनगर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक विजय पाटील, सरपंच संदीप पाटोळे, उपसरपंच विनोद हजुरानी, ग्रामपंचायत सदस्य पूनम परमानंदानी, रितू लालवाणी, रीना अवघडे, जाहिदा इनामदार, विजया उदासी, लक्ष्मी धामेजा, सरिता कटेजा, वैशाली चौबे, प्रीत हजुरानी, सनी चंदवानी, निवास तामगावे, रियाज सनदी, दीपक जमनानी, अर्जुन मिसाळ, लिपी करुण हावड, नितीन माळी, अरविंद तामगावे, राजू येडाळे, अनिता हेगडे, डाटा ऑपरेटर पूजा पाटील या सर्वांचे विशेष सहकार्य लाभले. लेटेस्ट अपडेट व सुपरफास्ट बातम्यासाठी लोकप्रिय सिंधू स्टार न्यूज चॅनेलला लाईक व शेअर करा. धन्यवाद.